मित्रांनो, 31 मार्च 2020 वार सोमवार स्वामींचा दिवस आहे, म्हणजेच स्वामींचा प्रकट दिवस आहे. स्वामींचे भक्त, स्वामींचे सेवेकरी त्या दिवसाची वर्षभरापासून प्रतीक्षा करतात. तो दिवस आहे स्वामींचा प्रकट दिवस. स्वामींच्या केंद्रात, स्वामींच्या मठात, घरोघरी राहून स्वामी भक्त, स्वामी सेवेकरी स्वामींची विशेष सेवा करतात. मित्रांनो, या स्वामींच्या प्रकट दिवशी आपण अनेको प्रकारची सेवा करत असतो, परंतु स्वामींचा प्रकट दिवस कोणत्याही भक्ताने, कोणत्याही सेवेकऱ्याने चुकवू नये, विसरू नये. आणि त्या दिवशी या 3 गोष्टींची सेवा प्रत्येक स्वामी भक्ताने, प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याने अवश्य करावी. मित्रांनो, 31 मार्च 2025 वार सोमवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे, आंघोळ वगैरे करायची आणि स्वामींची पूजन करायचे. स्वामींचे पूजन करायचे आणि आपल्याकडून जी सेवा होईल ती सेवा आपण करायची. सेवा करायची माहीत नसेल तर या 3 गोष्टी करा. या 3 गोष्टींची सेवा स्वामींना अत्यंत प्रिय आहे आणि तुम्ही जर या 3 गोष्टींची सेवा उद्या 31 मार्च 2025 वार सोमवारच्या दिवशी केली, स्वामींच्या प्रकट दिवशी केली, तर स्वामी प्रसन्न होतील, तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण करतील, तुम्हाला जे हवं ते स्वामी देतील. या 3 गोष्टी म्हणजे तुम्हाला सगळ्यात पहिले स्वामींच्या समोर, देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून तारक मंत्र एक वेळेस वाचायचा आहे. तारक मंत्र एक वेळेस वाचून झाल्यानंतर तुम्हाला गुरुचरित्राचा 14वा अध्याय एक वेळेस वाचायचा आहे. यासाठी गुरुचरित्र पारायण तुमच्याकडे पाहिजे. तारक मंत्र तुम्हाला गुगलवर मिळेल. तारक मंत्र एक वेळेस वाचा, गुरुचरित्राचा 14वा अध्याय एक वेळेस वाचा आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा, या मंत्राचा जप 11 माळ जप करा. या 3 गोष्टी तुम्ही स्वामींच्या मठात, स्वामींच्या केंद्रात किंवा घरी राहून सुद्धा करू शकता. तुम्ही जर खरे आणि स्वामींचे भक्त आहात आणि स्वामींवर तुमचा संपूर्ण विश्वास आहे तर तुम्ही ही सेवा उद्या 31 मार्च 2025 वार सोमवारच्या दिवशी करायलाच पाहिजे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.